ते दिले होतं, त्याच्यासाठी आम्ही त्यांच्या मागे होतो. पण आतापर्यंत आम्हाला असं ऐकायला नाही मिळालं की भास्कर शेठच्या तोंडातून असे उद्गार आलेले. अनेक समाजावर त्यांनी टीका केलेली पाहिली आम्ही. आम्ही प्रत्येक सभेला त्यांच्या, मी तर प्रत्येक सभेला त्यांच्या उपस्थित होते, पण मला आठवत नाही की आमच्या बौद्ध समाजावर त्यांनी टीका केली म्हणून किंवा त्यांची वर्तणूक कशी आहे, कशी होती पूर्वी, हे आतापर्यंत ऐकलेलं नाही. अनेक समाजावर त्यांनी टीका केली, पण ह्याच्या आधी जर त्या समाजाने भास्कर शेठवर काहीतरी घेतलं असतं ऑब्जेक्शन तर आजची वेळ आली नसती आपल्यावर. पण त्यांनी ते ऑब्जेक्शन न घेता मग काही असेल त्याच्या मागे त्यांना भीती असेल किंवा त्यांचं काय त्यांनी खाल्लं असेल किंवा अनेक काय गोष्टी असतील भास्कर शेठच्या, त्याच्यासाठी ते दबावाखाली राहत असेल. पण आमच्यासारखी व्यक्ती सांगेल की आम्ही भास्कर शेठचं काही खाल्लं नाही आणि आम्ही भास्कर शेठच्या काही वशाली नाही.
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद.
आम्ही जे मतदान करत होतो, आमचं एक मत एक लाखाचं होतं. आमच्यासाठी त्यांनी काही केलं असेल तरी ते उपकार नाहीत आमच्यावर, की आमची मतदान घेत होते म्हणून साठी त्यांनी आमच्यासाठी काहीतरी केलं असेल. पण ते आता आमची बहुजन आघाडी, कारण आजपर्यंत आम्हाला तेवढी माहितीच नव्हती. माझा मुलगा बहुजन आघाडीत ज्या वेळेस कार्यकर्ता झाला त्यावेळेस आमच्याकडे प्रचार झाला, तेव्हा आम्हाला बहुजन आघाडी काय आहे हे समजलं.